इकडे बघा मग.
उधळून टाकायचे पैशाचे ढिग करून.
काय म्हणायचं?
नाही, तुम्ही अलीकडे येऊन सांगा की सविस्तर, म्हणजे आम्हाला कॅमेऱ्यात सांगा जे काय सांगा.
इथे सांग सांग.
जवळ वहिनीपाशी उभं राहा.
हा, सांग सांग.
हां, तिथं उभं टाका, अलीकडून उभं टाका आणि तिथं सांगा.
हा.
हां.
असे पैशाचे ढिग करायचे म्हणा आणि मग एक ढीग ठेवायचे आणि सगळे पैसून टाकायचे घराचे.
हं.
गेलं म्हणे पण आता सगळं मग त्याचं घर.
पिंपळगावची गिरगाव.
पिंपळगावच्या संदर्भात म्हणजे.
हां हां
हा, आपल्या गिरगावच्या
मग आपल्या गिरगावच्या काहीच म्हणत नव्हते म्हणा, फक्त ते आमच्या सासूला म्हणायचे म्हणा दुसरा प्रसाद दुसरा प्रसाद.
हं.
तर मग आमच्या सासूला दुसरी बायको केली.
बरं.
रामचंद्र पाटलानं.
आमची आई
हो हो.
त्याला प्रसाद देते वेळेस तसं म्हणायचे म्हणा, हे दुसरा प्रसाद आहे, हे नाही म्हणे कोणी.
बरं.
तेवढं सांगेल बाया, मग दुसरी काय माहिती नाही तेवढं. आमच्या अगोदरच होऊन गेली ती.
हो हो. तुमचं नाव?
माझं नाव वनमाला.
वनमाला.
वनमाला
वनमाला विलास सगळं सगळं
वनमाला विलास वनमाला विलास पाटील नादरे.
राव नादरे. नादरे.
बरं, तुम्ही जोडी.
हां.
बरं. काही आठवणी सांगितलेल्या सासूबाईंनी सासऱ्यांनी काय आठवण असलं सांगा एखादी.
ते आज मोठे आहे तर त्यालाच माहिती लई आहे. आम्ही आमच्या ह्याच्यात काही असं घडलेलं नाही, असं माहिती नाही.
हं. हो हो.
पण एरी आम्हाला पावते, श्रद्धा आहे निवृत्ती महाराजांची.
हात खाली करा, हात खाली करा.
बरं. हं. पूजा करता दररोज?
हां, गुरुवारी एकादशीला याला करतो दररोज पूजा आहे.
म्हणजे या मंगनाची पूजा. बरं बरं.
दररोज पूजा करते.
अभिषेक राहते.
बरं.
हं. पोरी सोरी आली तरी आमच्या हे करतात समजा.
बरं.
कोणी दर्शन इथं घेऊन जातात.
तरी आमचे.
वहिनीकडे पाहिजे शूटिंग व्हायली.
दररोज दर्शन घेतो.
पारंपरिक टेक्निक आहे.
बरं. मग अ, तुम्ही उभं टाका तिथे. तुम्ही थोडं आता तसं तर तुम्ही तुम्ही थांबा, तिथेच थांबा. तुम्ही या थोडं पलीकडून.
आई.
तुम्ही या. तुम्ही या बाजूला थोडं या इकडं.
या वहिनी.
आता थोडं शेतीची आणि तुमच्या जी प्रॉपर्टीची माहिती मला सांगितली ना अगोदर, ते थोडं अजून एकदा सांगा तुम्ही.
हा.
कोणी तुमच्या तुमच्या तिघा भावापैकी कोणी चालू कर.
आई आप-
काय म्हणजे आता कशी कशी
चालू आहे. पहिले पहिले ती होती तिची.
हां, म्हणजे अ, गणपतराव पाटील किंवा जे गणपतरावांचे वडील मारुतराव पाटील अ, यांच्या काळामध्ये खूप संपत्ती होती असं मी ऐकलंय.
हं.
हम्म.
तर ते कशा पद्धतीची संपत्ती त्या काळामध्ये तुमच्याकडे होती?
आमच्या व- मारुतराव पटाच्या काळात आमच्याकडे हजार एकर जमीन होती.
बरं, एक हजार एकर जमीन.
एक हजार जमीन.
बरं.
आमची कमीत कमी वीस पंचवीस गावाला शेती होती.
बरं.
आता कशी काय सिलिंग कायदा म्हणा, काय वाहण्यात म्हणा, अशी म्हणा, अशी जमीन आमची भरपूर गेली.
हो हो.
एकदा आमच्या घरी डाका पडला.
बरं.
डाक्यामध्ये दो दोन तिजोऱ्या सोनं गेलं आमचं.
दोन तिजोऱ्या भरून सोनं.
हा.
बरं.
हां, आता ती तिजोरी आहे इथं आमच्या फुटकी.
बरं.
अजून काही शूटिंग करू शक- घेऊ शकता तुम्ही त्या तिथून डाका पडल्या.
हां, मग आता कसं आहे, आता तरी बी आमच्या कुटुंबात दोनशे एकर जमीन आहे आज.
आज घडीला पण दोनशे एकर जमीन आहे तुमची.
आज घडीला दोनशे एकर जमीन,
म्हणजे गणपतराव पाटलाचे जे वंशज आहेत त्यांना
हां
दोनशे एकर जमीन आहे.
दोनशे एकर जमीन आहे.
आहे.
बरं. तर मग त्या डाक्यामध्ये तुमचं खूप नुकसान झालं म्हणजे अ, खूप
हां, नुकसान झालं आम. हां,
म्हणजे त्या डाक्यात चोरं धरली होते म्हणे गणपतराव पाटलांनी.
तिजोरी. हां.
ते सांगतात प- नदीवर.
बरं बरं. मग
ते आमच्या त्या महाराजाच्या आशीर्वादानं आमच्या आजोबाला त्याशी गिरगावलाच महाराजानं हे केलं होतं.
हां.
येऊ दे ना.
येऊ दिलं नाही
कारण गणपतराव पाटलाला ते खरी माराय आलते.
हां.
हा.
त्याला जीव.
महाराजाच्या आशीर्वादानं महाराजानं जर हे करून
हां.
दृष्टांत पडलं पाहिलं.
त्यांना गिर त्या दिवशी घेऊन गिरगावला येऊ दिलं नाही.
कुठं थांबवलं?
ती बाहेरगावी होती.
त्याला कनेरगावला शेतात थांबले.
ते वसमतला आणि शेतातच थांबलं, येऊ दिलं नाही त्याची. ते गाडी
ते दुसऱ्या बाहेरगावी बाहेरगावी शेतात.
हां.
गाडीचे बैल चालले नाही, काही नाही. म्हणजे असे महाराजाच्या नाती किती.
हां हां हां. म्हणजे गिरगावला येऊ लागले होते महारा योगीराज आणि
हां.
नाही नाही,
हां.
नाही नाही,
गणपतराव पाटील.
डाका पडण्याच्या दिवशी आमचे हा.
गणपतराव पाटील ते म्हणजे त्या दिवशी दुष्टांत.
हां हां हां.
म्हणजे आमच्या वडिला आजोबा आधी असते तर आजोबाला ते मारणार होते.
इथं उघड, इथं उघड, इथं उघड.
बरं बरं.
हा,
मारण्याच्या हे उद्देशानं
हां.
एक एक पी एस आयला आमच्या आजोबांना कोणी मारलं होतं,
झालं ते.
हं, हं.
त्यानं डाका पाडला होता इथं. म्हणजे हां,
बरं बरं बरं.
हा.
त्याची आमच्या गणपतराव पाटील नव्हते इथं आमच्या इथं घरी कोणीच,
हा हा हा.
बरं बरं.
हा.
असे सांगतात.
बरं. आणि मग मारुतराव म्हणजे एवढी श्रीमंती आणि एक हजार एकर जमीन हे क कशी का अगोदर प परंपरागत आहे का, म्हणजे काय काय जहागिरीमुळे आलेली?
नाही,
नाही नाही,
जहागिरी असेल तर
जहागिरीमुळे आलेले.
जहागिरी कष्टाळू होती माणसं, समजा हे होते निर्व्यसनी होते.
पहिले आता आमच्या आजोबा म्हणजे पिढ्यानपिढी रईस घराणा आहे. दत्तराव पाटील, बेगाजी बा दाजीबा पाटील, पहिलेपणापासून जमीन होत्या.
हो हो. हां हां. बरं बरं बरं.
पण आमच्याकडे माली पाटील होती पहिले. वाद्यात काय असं म्हणजे असं काय त्याच्या असं.
आणि हैदराबादच्या निजामाच्या काळामध्ये तुमच्याकडे जहागिरी पण
हां,
हां, निजाम.
होती,
जहागिरी होती.
जहागिरी होती. हं.
म्हणजे तुम्ही जहागीरदार होते त्या काळामध्ये.
हा.
हां,
मारुतराव पाटलाकडे जहागिरी होती.
हो.
हम्म.
हं.
बरं बरं
आता निजाम काळचे आमच्याकडे शेअर्स आहेत, रेल्वेचे शेअर्स आहेत.
बरं. त्या
मराठवाड्यात तीन जागी जहागिरी होत्या.
हां हां
कुंटूरला, आ, आ, मुगटला, तिकडं विलासरावचं गाव आणि गिरगाव.
हां हां हां. बरं बरं बरं.
हां.
म्हणजे तुमच्याकडे रेल्वेचे शेअर्स पण होते निजामांच्या काळातील.
ते रेल्वेचे शेअर्स होते.
हम्म.
बरं बरं.
आता पण आहेत त्याची हे काढलेले, मग ते लॉस झालेले.
आता बोधनच्या कारखान्याचे छप्पन शेअर्स होत आता.
हां हां. बरं बरं बरं.
हम्म. बोधन फॅक्टरीला दोन हजार एकर जमीन घेऊन तिथं समजा छप्पन हे म्हणजे दोन हजार एकर जमीनमध्ये घ्यायची आणि
हं,
उभं राहा, बसून शूटिंग
तिथले तिथंच ऊस लावून हे करायचे, असं होतं प्लॅन.
हं.
जुन्या काळामध्ये आडत होती नांदेडला.
बरं बरं
हं. त्याच्यानंतर वसमतला कापसाची मिल होती.
बरं बरं.
वाडा होता वसमतला.
नांदेडला
वैभवला वैभव संपन्न घराणं होतं पूर्वीपासून.
पूर्वीपासून.
पूर्वीपासून
दहा बारा घोड्या राहायच्या, शंभर दीडशे बैल राहायच्या.
बरं बरं.
हां.
गावातला पोळा एकीकडं आणि आमचा पोळा एकीकडं फिरायचा.
पाच पाच पिढ्यापासून अशी श्रीमंती होती ना पहिले, असं आमच्या वडील सुद्धा सांगत होती.
हं.
हां हां.
याच्या घरानं पाच पिढ्यापासून श्रीमंत म्हणायचं होती.
हं.
बरं बरं बरं. त्यांचं घेतलंस?
हं.
सर.
आता चहा घरी जमलं.